नमस्कार, Sata's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत आहे. येणाऱ्या आषाढी एकादशीनिमित्त तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. उपवास म्हटला की साबुदाणा वडे किंवा भगर आमटी हे पदार्थ आपण बनवत असतो आणि Chips, शेंगदाणा चिक्की असे पदार्थ बाहेरून विकत आणतो. आज मी तुम्हाला सर्व पदार्थ एकदम वेगळ्या पद्धतीने आणि घरीच बनवून दाखवणार आहे. यामध्ये शेंगदाण्याचे लाडू आणि केळीचे चिप्स हे सुद्धा आपण घरीच बनवलेले आहे. अगदी झटपट असे सर्व पदार्थ बनवलेले आहे. तुम्ही नक्कीच या प्रकारचे पदार्थ बनवून पहा. चला तर मग पहिल्यांदा आपण केळीचे चिप्स बनवून घेणार आहोत. पावसाळ्यामध्ये कच्च्या केळी विकायला येतात, त्याच केळीपासून चिप्स बनवायचे आहे. इथे मी तीस रुपये डझननी एक डझन केळी विकत घेतलेली आहे. एका वाटीमध्ये तीन चमचे पाणी घेतलेले आहे. एक चमचा मीठ टाकून घेतले. याला मिठाला आपण विरघळवून घेणार आहोत. मीठ विरघळले की याला साईडला ठेवून घेऊया. केळीचे इथे साल काढून घ्यायचे आहे. केळीमध्ये चिकटपणा असतो, त्याने आपल्या हाताची बोटे काळी होतात. त्यामुळे केळीचे साल काढायच्या अगोदर हाताला थोडेसे तेल लावून घ्यायचे आणि नंतर केळीचे साल काढून घ्यायचे आहे. केळीचे साल काढण्यासाठी चाकूच्या साहाय्याने केळीला एक दोन ठिकाणी असा उभा कट मारून घ्यायचा आहे, म्हणजे साल लवकर निघते. आणि केळीचे चिप्स बनवताना कधीही केळी कच्ची पाहूनच घ्यायची. आपण जर पिकलेली केळी घेतली तर चिप्स चांगले होत नाहीत, नरम पडतात. त्यामुळे कडक आणि कच्ची अशी पाहून केळी आपण घ्यायची आहे. जेव्हा तुम्ही केळी घेतली असेल तेव्हा लगेच त्याचे चिप्स करून घ्यायचे, नाहीतर एक दोन दिवस ठेवले की केळी पिकायला लागते. त्यामुळे तुम्ही केळी विकत घेतली की लगेच चिप्स बनवून घ्या. तेव्हा जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही केळीला फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता. आता आपण केळीचे साल काढून घेतलेले आहे. केळीचे साल काढले की लगेच चिप्स बनवून घ्यायचे, नाहीतर केळी काळी पडते. चिप्स बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये शेंगदाण्याचे तेल गरम करून घेतलेले आहे. तुमच्याकडे जे तेल असेल त्या तेलामध्ये तुम्ही चिप्स बनवून घेऊ शकता. तेल गरम झाले की कढईवरती आपण किसणी धरून घेणार आहोत आणि केळीला त्याच्यामध्ये किसून घ्यायचे आहे. तेल गरम असल्यामुळे सांभाळून तुम्ही चिप्स बनवून घ्या. केळीचे चिप्स बनवताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची, म्हणजे कुरकुरीत असे चिप्स तळल्या जातात. आता यामध्ये आपण जे मिठाचे पाणी बनवले होते त्यातील दीड चमचा पाणी टाकून घेणार आहोत आणि त्याला छान तळून घेणार आहोत. तेल गरम असल्यामुळे मिठाचे पाणी टाकले की तेल उडण्याची शक्यता असते, त्यामुळे सांभाळून तुम्ही चिप्स तळून घ्या. असे हलके हलके चिप्स झाले की चिप्स छान तळल्या गेलेले आहेत हे आपल्या लक्षात येते. आता आपण हे काढून घेणार आहोत आणि याच पद्धतीने बाकीचेही चिप्स बनवून घेणार आहोत. दुसऱ्यांदा जेव्हा तुम्ही केळीचे चिप्स त्यामध्ये टाकसाल तेव्हा मिठाचे पाणी कमी टाकायचे. पहिल्या वेळेस जर दीड चमचा पाणी टाकले असेल तर दुसऱ्या वेळेस एक चमचा आणि तिसऱ्या वेळेस अर्धा चमचा असे पाण्याचे प्रमाण कमी कमी करून घ्यायचे आहे.
आता आपण सर्व Chips याच पद्धतीने तळून घेतलेले आहेत. एकदम कुरकुरीत असे केळीचे Chips तयार झालेले आहे. तुम्हीही ह्या आषाढी एकादशीला नक्कीच या प्रकारे केळीचे Chips बनवा. इथे आपण एक डझन केळी घेतली होती, त्यापासून तीन पाव किलो Chips तयार झालेले आहेत. म्हणजे कमी खर्चात जास्त असे Chips तयार झाले आहेत. यातील अर्ध्या चिप्समध्ये मी लाल मिरचीची पावडर टाकून घेतली आहे आणि अर्धे प्लेन ठेवले आहेत. आता बनवूया शेंगदाण्याचे लाडू. शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी इथे मी एक किलो शेंगदाणे निवडून आणि साफ करून घेतले आहे. शेंगदाण्यामध्ये खडे किंवा खौट शेंगदाणे असतात ते पाहून घ्यायचे आहे. इथे एक किलो शेंगदाण्यासाठी अर्धा किलो गूळ बारीक कापून घेतलेला आहे. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर गुळाचे प्रमाण वाढवून घेऊ शकता. शेंगदाण्याला आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथे पॅनमध्ये अर्धे शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. शेंगदाणे असे पसरट भांड्यात भाजले की छान भाजले जातात. शेंगदाण्याला मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे लालसर झाले की याला आपण काढून घेणार आहोत आणि बाकीचेही शेंगदाणे याच प्रकारे भाजून घ्यायचे आहे. आता शेंगदाणे भाजून झाले होते आणि थंडही झालेले आहेत. तुम्ही याचे साल काढूनही घेऊ शकता. साल जर काढायचे असेल तर शेंगदाण्याला हातावर चोळून घ्यायचे आहे आणि पाकडून घ्यायचे आहे, म्हणजे शेंगदाण्याचे साल निघून जातात. इथे मी तसेच लाडू बनवून घेणार आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकून घेतले आहे आणि थोडासा गूळ टाकून घ्यायचा आहे. अर्धे शेंगदाणे आणि अर्धा गूळ या प्रमाणात टाकून घ्यायचा आहे आणि याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. शेंगदाणे आणि गूळ एकत्र मिक्सरमध्ये फिरवला की त्याला असा ओलावा येतो आणि लाडू छान बांधले जातात. आता आपण याला मिक्सरमध्ये असे बारीक फिरवून घेतले आहे. याच पद्धतीने बाकीचेही सर्व शेंगदाणे आणि गूळ मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. शेंगदाणे आणि गूळ सर्व मिक्सरमध्ये फिरवून झालेला आहे. यापासून आता आपण लाडू बांधून घेणार आहोत. हे जर जास्त कोरडे वाटत असेल तर यामध्ये तुम्ही एक दोन चमचे दूध कोमट करून टाका आणि नंतर लाडू बांधून घ्या. छान लाडू बांधले जातात. सर्व लाडू याच पद्धतीने आपण बांधून घेणार आहोत. इथे मी एक किलो शेंगदाणे आणि अर्धा किलो गूळ वापरला होता, त्यापासून इथे शेहेचाळीस लाडू तयार झालेले आहेत. तुम्हीही या आषाढी एकादशीला नक्कीच या प्रकारे शेंगदाण्याचे लाडू बनवा. शेंगदाण्याचे लाडू असो किंवा Chips असो, हे आपण उपवासाच्या एक दोन दिवस अगोदर किंवा आदल्या दिवशीही बनवून ठेवू शकतो. म्हणजे उपवासाच्या दिवशी जास्तसा असा फराळ आपल्याला बनवावा लागणार नाही. आता सर्व लाडू तयार झालेले आहेत. तुम्हीही या प्रकारे नक्कीच शेंगदाण्याचे लाडू बनवा.
बऱ्याचदा आपण उपवासाच्या दिवशी साबुदाणा वडा किंवा साबुदाण्याची उसळ बनवत असतो. बऱ्याच जणाला साबुदाण्यापासून त्रास होतो. आज आपण अगदी कमी प्रमाणात साबुदाणा वापरून उपवासाची रेसिपी बनवलेली आहे. म्हणजेच आज उपवासाचे डोसे बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी भगर घेतलेली आहे. भगर आपण चांगली निवडून घ्यायची आहे. एक वाटी भगरसाठी इथे मी अर्धा वाटी साबुदाणा घेतलेला आहे. पहिल्यांदा याला आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि नंतर त्यामध्ये पाणी टाकून ठेवायचे आहे. याला सात आठ तास आपण भिजवून घेणार आहोत. हे तुम्ही उपवासाच्या आदल्या दिवशी भिजवून ठेवू शकता, म्हणजे दुसऱ्या दिवशी याचे डोसे छान बनवता येतील. सात आठ तास झालेले आहेत. भगर आणि साबुदाणा छान भिजलेला आहे. यातील पाणी आपण काढून टाकणार आहोत आणि याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. डोसे बनवण्यासाठी जसे बॅटर बनवून घेतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला याला मिक्सरमध्ये फिरवायचे आहे. त्या अगोदर याच्यामध्ये आपण अर्धा वाटी दही टाकून घेणार आहोत आणि नंतर त्याला मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. एकदम स्मूथ अशी पेस्ट याची बनवून घ्यायची आहे. याच पद्धतीने आपण बाकीचेही पीठ दळून घेणार आहोत. आता यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेतले आहे. मीठ तुम्ही चवीनुसार टाकून घ्या आणि याला एकाच डायरेक्शनमध्ये एक दोन मिनटं फिरवून घेणार आहोत. आता याला अर्धा तास रेस्टसाठी ठेवून देऊया आणि याच्यासोबत लागणारी चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत आणि अर्धा वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल तर तेही वापरू शकता. हेही मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया आणि इथे मी चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक चमचा मीठ घेतलेले आहे. तिखट आणि मीठ तुम्ही चवीनुसार कमी जास्त करून घ्या. याला आपण पाणी टाकून मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. चटणी आपण मिक्सरमध्ये फिरवून घेतली आहे. याला काढून घेऊया. चटणी थोडी घट्ट होती त्यामुळे मिक्सरच्या भांड्यात थोडे पाणी टाकून घेतले आहे आणि ते पाणी याच्यामध्ये टाकले आहे. आता आपण चटणीला तडका देऊन घेणार आहोत. तडका देण्यासाठी इथे मी एक चमचा तेल गरम करून घेतले आहे. तेल गरम झाले की अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं. जिरं छान फुटलं की इथे मी एक लाल सुकी मिरची तिचे दोन तुकडे करून घेतले होते ते टाकून घेणार आहे. तुम्ही जर उपवासाला जिरं खात नसाल तर जिरं टाकू नका. आता हा तडका आपण चटणीवर टाकून घेऊया. आपली शेंगदाणा आणि खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. डोशासोबत खायला एकदम छान अशी चटणी तयार झाली आहे. आता आपण डोशासोबत खायला बटाट्याची भाजी बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी तीन बटाटे उकडवून घेतलेले आहेत. बटाट्याचे आपण साल काढून घेतले आणि बारीक फोडी करून घेतलेले आहेत. आता एका पॅनमध्ये तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे आहे. जिरं छान फुटले की आपण बटाट्याच्या फोडी टाकून घेणार आहोत आणि त्याला छान परतवून घेणार आहोत.
बटाटे छान परतवल्या गेले की यामध्ये एक चमचा मिरचीची पावडर आणि एक चमचा मीठ टाकून घ्यायचे आहे. तिखट आणि मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. तुम्ही लाल मिरचीच्या जागी हिरवी मिरचीही वापरू शकता. आता याला छान मिक्स करून घेऊया. बटाटे उकडलेले आहेत त्यामुळे भाजी बनवायला जास्त वेळ लागत नाही. आता यामध्ये अर्धा वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे आणि याला छान मिक्स करून घेणार आहोत. डोशासोबत खायला मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. याला आपण काढून घेणार आहोत आणि डोसे बनवून घ्यायचे आहेत. पीठ ठेवूनही अर्धा तास झालेला आहे. पीठ छान मुरलेले आहे. यापासून आता आपण डोसे बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. इथे आपण नॉनस्टिकचा पॅन वापरलेला आहे. तुम्ही जर साध्या तव्यावर बनवणार असाल तर तव्यावर अगोदर तेल टाकून घ्या आणि नंतर डोशाचे बॅटर टाका. इथे आपण नॉनस्टिकच्या तव्यावर बनवून घेत आहोत, त्यासाठी तेल टाकण्याची गरज नाही. आता Dosa बनवून झाला की त्याच्यावरती एक दोन मिनटं झाकण ठेवून घ्यायचे आहे, म्हणजे भगर छान शिजल्या जाते. एक दोन मिनटं झाले की झाकण काढून घेणार आहोत आणि डोशाला एक दोन मिनटं छान भाजून घेणार आहोत. Dosa आपण एका साईडने छान भाजून घ्यायचा आहे. इथे मी तुम्हाला दाखवण्यासाठी Dosa उलटवून घेतला आहे. तुम्ही पहा, एकदम छान असा Dosa तयार झालेला आहे. कुरकुरीत असे डोसे तयार होतात. जेवढे पातळ आपण डोसे बनवू तेवढेच कुरकुरीत असे डोसे तयार होतात. तुम्हीही या आषाढी एकादशीला वेगळे असे डोसे आणि चटणी नक्कीच बनवा आणि आवडल्यास मला कमेंट करून कळवा. याच प्रकारे आपण बाकीचेही डोसे याच पद्धतीने बनवून घेऊया.
तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन Recipes पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
तेच तेच साबुदाणा वडे किंवा भगर आमटी बनवण्यापेक्षा या एकादशीला या प्रकारे कुरकुरीत असे डोसे तुम्हीही बनवा. तुमच्या घरातील सर्वांना नक्कीच आवडतील. या रेसिपीमधील कुठली रेसिपी तुम्हाला जास्त आवडली हेही मला कमेंट करून कळवा. आता आपण सर्व बनवलेले पदार्थ एका ताटामध्ये ठेवूया. या पद्धतीने आपली उपवासाची थाळी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग आपण पुन्हा अशाच सोप्या रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.